हो, हे घ्या माझ्याकडून एक छोटंसं गिफ्ट तुम्हाला. ठीक आहे, मग
परत फेड केली का?
नाही नाही, असं नाही हो. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Suhas Pawar. आपण आज माझ्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे, अरे नाव कसलं सांगायचं, नाव माहितीच आहे की तुम्हाला. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओ सुरुवात करू. काय चुकलं असेल तर माफ करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भाई आज नाही, काल मी शेवट फायनली त्यांना सरप्राईज दिलं त्या काकूंला, आमच्या शेजारच्या नातेवाईकांना. यायला ते नातेवाईक नातेवाईक ते मला पटकन लक्षात नाही यायला काय बोलायचं म्हणून. खरं तर ते शेजार शेजार शेजारीच म्हणायचं होतं, शेजारचा धर्म किंवा नाही का शेजारच्यांनी आमचे ते चुकून नातेवाईक नातेवाईक नातेवाईकच सगळं त्या व्हिडिओमध्ये झालं. त्याच्या मारी जाऊ दे. जर तुम्ही ती मागची व्हिडिओ बघितली नसेल तर तुम्ही ती जाऊन बघा पहिली व्हिडिओ, मग तुम्हाला समजेल की तो टॉपिक काय आहे नाही का, की त्यांनी माझ्यासाठी काय केलं, मग मी त्यांना का सरप्राईज दिले ते वगैरे नाही का. तर मी विचार करत होतो की काय देऊ काय देऊ काय देऊ. आणि मग तेवढ्यात मग मला जरा थोडंसं हायलाईट झालं की आमच्या दुकानाच्या समोर एक चिवडावाला आहे ना, फेमस आहे त्याचा चिवडा. तर मग सगळं मग मी ते उपवासाचे पदार्थ त्यांना दिले. ते काय त्यांचा उपवास वगैरे पण असेल ना, तर मग मी म्हणलं की बाबा उपवासाचे पदार्थ देणं बेस्ट राहील. मग काय आपलं तो चिवडा, लाडू, अजून भरपूर काय काय दिले, तुम्हाला दाखवतो मी व्हिडिओमध्ये. मग भारी वाटलं यार सगळं ते गिफ्ट वगैरे त्यांना सरप्राईज केलं ना, ते पहिले शॉक झालं की अरे हे कशाला देतोय काय देतोय नाही का. मी म्हणलं अहो राहू द्या हो. मग ते म्हणतात अरे अरे असं परकेवानी वाटतं, असलं काय देत देत नको जाऊ. म्हणलं अहो घ्या हो काकू, भारी यार. परत ते मस्त तो फील एकदम वातावरण मस्त झालं तयार एकदम नाही का. असं गेलो त्यांच्या घरी, त्यांना ते गिफ्ट दिलं वगैरे, मग ते पण खुश, त्यांच्या अण्णा पण खुश. पण नंतर ना एक सीन असा झाला की नेमकं माझ्या फोनची बॅटरी संपली, नाही तर मी ते पण शूट केलं असतं. सीन असं झालं की भेंडी ते मी त्यांना, बरं थांबा पहिलं पॅकिंगपासून सुरुवात करू, <laughs> लगेच पुढं चाललो होतो मी आत्ता. पहिलं का आलं, पहिलं मी म्हणजे आमच्यासमोर एक ते चिवड्याचं दुकान आहे ना, बेस्ट चिवडा म्हणून असं, तर तिथं गेलो. पहिलं सगळं ते आपले उपवासाचे सगळे आयटम घेतले. ते आयटम तुम्हाला दाखवलंच व्हिडिओमध्ये, ते सर्व घेतले. नंतर मग मी आलो आमच्या शॉपमध्ये. आमच्या शॉपमध्ये सर्व त्याला एकदम व्यवस्थित पॅकिंग विकिंग केलं, व्यवस्थित टकाटकमध्ये पॅकिंग विकिंग झाल्यावर तिथं मस्त लिहिलं चांगल्या अक्षरामध्ये धन्यवाद. धन्यवाद लिहिल्यावरती मग ते असं परफेक्ट असं पार्सल बनवलं, पॅक बिक कडकमध्ये करून. आणि ज्या दिवशी पॅक केलं ना त्या दिवशी मी दिलंच नाही.
कारण त्या दिवशी मला खूप उशीर झाला ना, 11 11:30 वाजले भाई घरी यायला. मग ते पार्सल तसंच माझ्या डिक्कीतच होतं गाडीच्या, नाही नाही ते डिक्कीत होतं. मग दुसऱ्या दिवशी नेमकं चांगलं झालं की रविवार आला त्या दुसऱ्या दिवशी. मग रविवारी मग मी सकाळी दूध वगैरे टाकून झालं ना माझं, मग तेव्हा सकाळी एक 11 11:30 वाजता बघितलं त्यांच्या घरी हा आहेत ते दोघं बसत. मग ते पार्सल घेऊन गेलो आणि त्यांना दिलं. फुल खुश झालं ते. म्हणलं यार कशाला दिलं आहे, घेऊन जा हे परत, नको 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 आम्हाला, कशाला असं काय पण करतो येड्यावानी, असं काय काय बोलत होते. आणि नंतर शेवटला काय आलं, मी ते झाल्यावरती मग मी आपलं काय केलं, घरी बसलो होतो. नेमकं फोनमध्ये 2% चार्जिंग आलं होते. आणि फोनमध्ये माझं सीन असं आहे की 2% चार्जिंग झालं की कॅमेरा ओपनच होत नाही. आणि नेमकं त्यात लाईट पण गेली होती, फोनला चार्जिंगच नव्हतं. नशीब त्याच्या आधीचं थोडंसं शूट झालं, कारण तेव्हा 4-5% चार्जिंग होती म्हणून. पण 2% चार्जिंग असल्यामुळं कॅमेरा ओपन नाही झाला. कॅमेरा ओपन नाही झाला तर त्यांनी काय करत होते, त्यांनी सगळं मटेरियल आहे असं परत आणून दिलं. त्यांनी फक्त नाही का, त्यांनी फक्त चिवडा घेतला ते एक 30-35 रुपयाचा. ते बोलले नाही नाही आम्हाला एवढंच राहू दे. मग मी परत आहे असं घेऊन गेलो, त्यांच्या घरात ठेवलं. अहो म्हणलं राहू दे, अहो असं नका करू. ते म्हणत अरे तू असं नको करू, तू कशाला दिले आम्हाला, परके झाल्यासारखं वाटतं. ते अण्णा काय म्हणत नाही का, मग अण्णा म्हणतात परत फेड केली का आमची, म्हणजे आमचं खाल्लेलं दिलं परत दिलं का. अहो म्हणलं असं काय नाही, तुम्हासाठी नाही का गिफ्ट बाबा, असं राहू दे नाही का, तुम्ही एवढं काय भारी काम केलं नाही का बाबा, एवढं 4-5 दिवस सांभाळलं बिंभाळलं म्हणून दिलं तुम्हाला गिफ्ट, राहू दे. भारी वाटलं यार की नाही का, त्यांचे पण चेहऱ्यावर खुशी आली, आमचं पण अर्धा एक तास आमचं बोलणं चालू होतं, काय कसं चाललंय वगैरे वगैरे नाही का, असं तसं भारी वाटलं यार. आणि सगळ्यात हाईट किस्सा काय झाला माहिती का, हा प्लॅन मी कधीपासून केला होता, जेव्हा ते हे बनवली ना आपली ती व्हिडिओ त्या दिवशीच प्लॅन केला होता. काय त्याच्या 2-3 दिवसांनी ते त्यांची त्या काकू आणि माझी मम्मींचं असं दोघांचं बोलणं चाललेलं काय, तर माझी मम्मी एवढी डेंजर आहे, त्यांच्यासमोरच बोलून गेली. म्हणजे मी मम्मीला बोललो होतो ना की मम्मी त्यांना मी सरप्राईज देणार नाही का असं असं, तर मम्मीने काय केलं माहिती का, त्यांच्यासमोरच बोलली की अरे ऐक ना, काकूंना एखादं गिफ्ट विफ्ट दे. म्हणलं अरे यार तुला काय हाय काय नाही म्हणलं राव, त्यांच्यासमोर तू अख्खं सरप्राईज फोडून टाकते. हां आता म्हणलं त्यांना असं वाटलं की मम्मी बोलली म्हणून मी आणलं, पण मीच सांगलं मम्मीला की अरे त्यांना मी असं असं गिफ्ट देणार आहे. मी म्हणलं अरे काय राव मम्मी राव, सरप्राईज फोडायचं असतं का असं. आता त्यांना काय वाटलं मम्मी बोलली म्हणून मी दिलं, असं काही नव्हतं मला, मी आधीच ऑलरेडी प्लॅन केला होता, पण माझ्या मम्मीने प्लॅन चौपट केला. काय करा त्याला.
हे काल लय उशीर झाला ना, त्याच्यामुळे त्यांचं गिफ्ट आपल्या डिक्कीतच राहील. जाऊ दे, आत्ता देऊ. धन्यवाद. <laughs> पैसा धन्यवाद. अरे आपला डबा.
हो हे घ्या माझ्याकडून एक छोटंसं गिफ्ट तुम्हाला.
कशाला?
हे घ्या. अहो एवढं 4-5 दिवस सांभाळलं तुम्ही.
ए, अरे असं असतंय.
अहो तुमच्या खायच्या वस्तूच आहे, टेन्शन नाही, बाकी काय नाही.
बर.
मग
परत फेड केली का?
कशाला वगैरे?
नाही नाही असं नाही हो.
होय का?
तसं नसतं करायचं.
बघा ना उघडून काय त्याच्यात.
बघू.
चालतंय चला घ्या, जावा जावा.
हो.
परत फेड नाही हो असं आपलं.
तसं नाही करायचं पण.
नाही नाही तर ठीक आहे, पण ठीक आहे जाऊ दे, भारी वाटलं. पडलो असतो आता. पण ठीक आहे जाऊ दे, भारी वाटलं त्यांना नाही का जरा थोडंसं ते गिफ्ट वगैरे देऊन ते पण खुश झाले, आपण पण खुश. हा एकदम रिलॅक्स फुलमध्ये. हा तर एवढाच होता आपला छोटासा एक गिफ्टचं हे. ते गिफ्ट तुम्हाला दाखवतोच मी आता. तोपर्यंत भाई काय चुकलं असेल तर माफ करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye. हा नाही यार
ती म्हणले कोण खाणार आहे आता एवढं, म्हणलं अगं दिलंय त्यांनी प्रेमाने.
हां ठीक आहे.